अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अखेर वारसा हक्काने सफाई कर्मचारी पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. बुधवारी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते निकषांची पूर्तता करणाऱ्या बावन्न वारसांना सफाई कर्मचारी पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने सफाई कामगार म्हणून नियुक्ती करण्याचे प्रकरण मागील अनेक वर्षांपासून न्यायप्रविष्ट होते. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनेक वर्ष प्रतीक्षा करावी लागली. अखेर न्यायालयाच्या आदेशाने लाड समितीच्या शिफारसीनुसार अंबरनाथ नगरपालिकेतील एकशे छत्तीस पैकी बावन्न सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना बुधवारी सफाई कर्मचारी पदावर नियुक्ती देण्यात आली. यावेळी अनेक वर्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या वारसांना नियुक्तीपत्र मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तर इतर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांनी आवश्यक निकष आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यास त्यांना देखील लवकरच नियुक्तीपत्र देण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे.
लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्या सफाई कामगारांच्या वारसांना लाभ मिळतो, तर तसे अनेक प्रकरणं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते. त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरणं असल्यामुळे सदर ह्याच्याबाबत कुठलाही निर्णय होत नव्हता. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे शासनाकडूनही आदेश निर्गमित झालेले होते. त्यानुसार नगर परिषद अंबरनाथकडील जे काही प्रलंबित प्रकरणं होते त्या सर्व प्रकरणांची छाननी करण्यात आली व जे काही लाभार्थी आहेत पात्र त्यांना त्यांच्या का कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत वेळोवेळी कळविण्यात आलेला आहे. त्यापैकी पूर्तता केलेल्या आहे आज एकूण बावन्न जणांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तसेच उर्वरित लोकांनाही त्रुटीबाबत पूर्तता करण्यासाठी येत्या सोमवारी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे.